बालमित्रांनो, हे जे दिन आहेत हे फार महत्वाचे आहेत, सगळे लक्षात ठेवा. महाराष्ट्र दिन, महात्मा गांधी जयंती, नाताळ हे जर एकाच वर्षातले असतील तर ते एकाच वारी येतात. समजा एक मेला जर सोमवार असेल तर दोन ऑक्टोबरलाही सोमवार आणि पंचवीस डिसेंबरलाही सोमवार. समजलं सगळ्यांना? आणि हे लक्षात ठेवण्यासाठी असं समजा, नाताळ पुन्हा नाताळमध्ये कोण वाटतंय रे बक्षीस? नाताळमध्ये कोण असे? सांता क्लॉज. सांता क्लॉज, पांढरी दाढी अशी घातलेला असून टोपी, ते सांता क्लॉज हातात त्यानं फोटो घेतलाय महात्मा गांधीचा. महात्मा गांधी म्हणजेच काय? महात्मा गांधी जयंती दोन ऑक्टोबर. आणि इकडल्या हातात आहे भगवा झेंडा, आलं का लक्षात? आणि तो जो सांता क्लॉज आहे ते सांता क्लॉज काय करायला असाच इकडं भगवा झेंडा आणि इकडं महात्मा गांधीचे फोटो, म्हणजेच काय दोन ऑक्टोबर आणि एक मे आणि पंचवीस डिसेंबर हे एकाच वारी येतात, लक्षात ठेवा. आणि ते सांता क्लॉज पळायला दर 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 तिकडून इकडं, इकडून तिकडं, आणि पळता पळता काय म्हणाला? जय जय विठ्ठल, जय हरी विठ्ठल, जय जय विठ्ठल, जय हरी विठ्ठल. समजलं? आता विसरताल का ह्या तिघांना? युक्ती लक्षात ठेवा. फेब्रुवारी पर्यंत तुम्हाला हे लक्षात ठेवायचे. दोन मार्क आहेत, ह्याला दोन मार्क, ह्याला दोन मार्क, ह्याला दोन मार्क, सहा मार्काचा अभ्यासक्रम आहे. पाठ करा, पाठ करा, पाठ करा, पाठ करा, पाठ करा, पाठ करा.